नमस्कार, मी राजमाता जिजाऊ बोलते. लेकींनो, आज मी तुमच्याशी सिंहासनावरून नव्हे तर संस्काराच्या मायेने बोलते. मी तुमच्याशी राजमाता म्हणून नाही, पण राष्ट्र घडवणारी एक आई म्हणून संवाद साधत आहे. माझे नाव राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. इतिहास मला शिवरायांची आई म्हणून ओळखतो. इतिहास मला शिवरायांची आई म्हणून ओळखतो, पण मला अभिमान आहे की मी स्वराज्यांच्या विचारांची जननी ठरले. लेकिन आज मी मी माझ्या शिवबाला लहानपणीपासून सांगते की शिवबा, राज्य जिंकण्याआधी मन जिंक, शत्रूवर विजय मिळवण्याआधी स्वतःवर विजय मिळव. लेकिन केवळ मी शिवबाला युद्धकलाच नाही सांगितल्या, मी त्यांना सांगितले स्त्रीचा सन्मान म्हणजे राज्याचा सन्मान, स्त्रीचा सन्मान म्हणजे राज्याचा सन्मान, न्याय म्हणजे शक्ती आणि न्याय म्हणजे शक्ती आणि प्रजा म्हणजे कुटुंब. रामायण, महाभारत, संतांचे विचार हे सर्व मी त्यांच्या मनात रुजवले, कारण मला ठाऊक होते चारित्र्याशिवाय शौर्य अपूर्ण असते. मी निर्णय घेतले, विचार केला. तुम्ही प्रश्न विचारणाऱ्या, तुम्ही विचार करणाऱ्या, मूल्यांवर ठाम राहणाऱ्या स्त्रिया बना. तुमच्या हातात तलवार नसेल, तुमच्या हातात तलवार नसेल, पण तुमच्या हातात शिक्षण आहे. तुमच्याकडे किल्ले नसतील, पण तुमच्याकडे आत्मविश्वासाचा एक किल्ला उभा राहू शकतो. तुम्ही स्वतःसाठी उभे राहा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, मूल्य मूल्यांशी तडजोड करू नका. जर तुमच्या जीवनात स्वाभिमान, कर्तव्य आणि करुणा जिवंत राहिली तर मला तर माझी जयंती साजरी झाल्याचे मला समाधान लाभेल. स्वराज्य जपा, ते तुमच्या बाहेर ते बाहेर नाही, ते तुमच्या आत आहे. जय भवानी, जय शिवराय.